वाळुंजमध्ये उभारणार सरदार शिवाजीराव इंगळे यांचा अश्वरूढ पुतळा. खळद बेलसर येथील स्वराज्याच्या पहिल्या लढाईचे शिल्पकार सरदार शिवाजीराव इंगळे यांचा तीनशे शहात्तरावा शौर्य दिनी सोहळा वाळुंज येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या जागेचा शुभारंभही संपन्न झाला. त्यासोबतच शासकीय, कृषी, सहकार, शैक्षणिक, पत्रकारिता व विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव समारंभ यावेळेस संपन्न झाला. यावेळी वाळुंजमधील अठ्ठावन्न लक्ष रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन समारंभ व सत्तावन्न लक्ष रुपयाच्या विकास कामाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी माजी राज्यमंत्री विजय शिवतारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दिलीप यादव, तालुकाध्यक्ष हरिभाऊ लोळे, युवा सेना जिल्हाप्रमुख तुषार हंबीर, माजी सभापती दादा घाटे, अतुल मस्के, प्रियांका जगताप यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजन सरदार शिवाजीराव इंगळे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रमेश इंगळे, ग्रामपंचायत वाळुंज, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, शालेय समिती तसेच तंटामुक्ती समिती वाळुंज यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शिवाजी महाराजांच्या पाठीमागे असलेल्या ज्या निष्ठावान मावळ्यांचे नाव घेतले जातं त्या मावळ्यातले एक प्रमुख सरदार म्हणजे शिवाजीराव इंगळे यांचा उल्लेख केला जातो, असे गौरवोद्गार सरदार शिवाजीराव इंगळे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रमेश इंगळे यांनी काढले. पुरंदर विमानतळ गुंजवणी या विषयावर भाष्य करत असताना विजय शिवतारे यांनी विरोधकांच्यावरती जोरदार टीका केली. विरोधकांचे नाव न घेता खरपूस समाचारही घेतला. मागील तीन ते चार वर्षापासून पुरंदर पाच हजार कोटी रुपयांच्या विकास कामाला मुकल्याची खंतही त्यांनी यावेळेस व्यक्त केली.
त्याची पहिली लढाई आपल्या खळद बेलसर आणि म्हणजेच वाळूंच्या सीमेवर आपल्या याच गावामध्ये स्वराज्याची पहिली लढाई याच ठिकाणी झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यावेळी वय अठरा वर्षे होतं. त्यांनी त्या लढाईची जबाबदारी सरदार शिवाजीराव इंगळे यांच्यावर सोपवली होती. फतेखान चालून आला होता, औरंगाबादवरून दहा हजार सैन्य घेऊन आला होता. अतिशय तोडके सैन्य असताना सरदार शिवाजीराव इंगळे यांच्यावरती लढाईची जबाबदारी दिली होती. ते स्वराज्याची पहिली लढाई सरदार शिवाजीराव इंगळे यांनी जिंकून दिली आणि ते या ठिकाणी धारातीर्थी पडले. म्हणजे राज्यामध्ये बापू स्वराज्याच्या पहिलं बलिदान सरदार शिवाजीराव इंगळे यांनी दिले. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी ही समाधी स्वतः बांधली आणि सरदार शिवाजीराव इंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे आहेत. गुणवंतबाई रा-, राजमाता गुणवंतबाई इंगळे भोसले या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी आहेत. असं हे अतिशय नावलौकिक असं या छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे सरदार शिवाजीराव इंगळे यांनी अतुलनीय शौर्य गाजवून या ठिकाणी स्वराज्याची पहिली लढाई जिंकून दिली. आणि मी अधिकच न बोलता, वेळ खूप कमी आहे.
बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे या कार्य आणि आपल्या रंग अंगात कोणतं कुठचं रक्त आहे आपला डीएनए कुठचा आहे याची जाणीव पुढच्या पिढीला सुद्धा व्हावी, याच्यासाठी अशा प्रकारचे शौर्यदिन सोहळे अतिशय खूप सदस्य आमचे वरिष्ठ पदाधिकारी शिवसेनेचे रमेशआबा इंगळे, उपस्थित असणारे दिलीपबाबा यादव, दादासाहेब घाटे, हरिभाऊ लोळे, तुषार हंबीर, आत्मनेश मुळीक, पोपटशेठ केंद्रे, राजू शेठ झेंडे, दत्ता शेठ काळे, नुकतीच नियुक्ती झालेल्या आमच्या पुरंदर तालुका महिला आघाडीच्या प्रमुख ॲडव्होकेट प्रियंका जगताप, सुनील तात्या दिवार, आमचे धडाडीचे शाखा प्रमुख नवनियुक्त कैलासराव फकीर इंगळे, गावातील प्रमुख लोक ज्यांच्या या गावामध्ये अनेक प्रकारचं योगदान आहे, रेश्माताई चौरे, कैलास फकीर इंगळे, कैलास नाना म्हात्रे, गोविंदाप्पा इंगळे, किरण ज्ञानोबा इंगळे, अंकुश अण्णा इंगळे, अंकुश माणिकराव इंगळे, लक्ष्मण भाऊ मेत्रे, विठ्ठल सातबा मेत्रे, नरेंद्र जयसिंग इंगळे, राहुल नाना इंगळे, सागर तात्या इंगळे, नितीन काका इंगळे, ज्ञानेश्वर इंगळे, हवप रघुनाथ आबा इंगळे, प्रमोद आबा अण्णा इंगळे, प्रतीक इंगळे. आपण परवाच सगळ्यांना बोलू, काहीतरी या चर्चेला स्थापना करताना आणि तदनंतर पेशवे काळ असताना देखील हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ज्या अनेक सरदारांनी आपली जीवाची बाजी देऊन सुद्धा निष्ठा राखल्या आणि संपूर्ण हिंदुस्थान तो साडे नऊशे वर्ष मोगलांच्या ताब्यात होता. देश आपला होता पण मुठभर मोगलांच्या हातात सत्ता होती, ते शासक होते आणि एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाच्या मोगली सत्तेला, आदिलशाही सत्तेला हादरा देत शिवाजी महाराजांनी जी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून या देशातला नव्हे परंतु संपूर्ण जगातला एक इतिहास घडविला, त्याचं कौतुक इतिहासातले सगळे युरोपियन कंट्रीज असतील, मिडल ईस्ट असेल, सगळ्या देशांमध्ये एकच जाणता राजा म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं त्या शिवाजी महाराजांचं जे नाव आहे त्या शिवाजी महाराजांच्या नावाच्या पाठीमागे असणारी निष्ठावान मावळे, त्या मावळ्यातले एक प्रमुख सरदार म्हणून इंगळे सरदारांचा उल्लेख केला जातो. सोळाशे अठ्ठेचाळीस ला पहिली लढाई झाली खळद बेलसरची आणि महाराजांनी ती जिंकली. मला वाटते महाराजांचं वय काहीतरी अठरा वर्ष फक्त होतं आणि ती अठरा वर्षाची लढाई जिंकली कशी? एक नेता पुढे जातो आणि त्याच्या पाठीमागे एक ध्येयवेडे पुढे पुढे असल्यानंतर अनेक ध्येयवेडे त्याला साथ देण्यासाठी एकत्र येतात आणि जगातली पहिली लढाई ही महाराज जिंकतात खळद आणि बेलसरची. त्या नेतृत्व लढाईचं नेतृत्व करण्याचं प्रमुख काम, जबाबदारी ती सरदार शिवाजीराव इंगळेंवर दिली होती. त्यांनी ती चोख पार पाडली, स्वतःचं बलिदान दिलं. परंतु आपल्या हिंदवी स्वराज्याचा पाया हा इथून घातला गेला, हे विसरून चालणार. आणि मग मित्र, महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन का केलं, कशासाठी केलं आणि कशामुळे ते यशस्वी झालं, त्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण काय असेल तर ते मध्ये निष्ठावान मावळे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून, मोगलांची सगळी आमिष बाजूला ठेवून या सर्वांनी महाराजांना साथ दिली. आनंद जीवनात यावा, त्यांची मुलं शिकावी, त्यांना पुढे संधी वेगवेगळ्या मिळाव्या. एकच इंगळे नाही, एकच विजय शिवतारे नाही, प्रत्येक गावात सी ए इंगळे, विजय शिवतारे तयार झाले पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. आणि मग राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला कळत नाही, सगळी बुद्धिवान मंडळी आहेत पुरंदरची, बुद्धीचं वरदान आहे, दहावी बारावी शिकलेले सगळेच जण. आणि मग कोणीतरी काहीतरी हवा सोडायची. मग अशी बोलता बोलता मी राहून गेलो, आमचेच लोक आमच्या मुळावर उठले, सगळीकडे तेच. एखाद्याचा जन्म हा निव्वळ निगेटिव्ह करण्यासाठीच झालेला असतो, पॉझिटिव्ह काही दिसणारच नाही. जिथे जाईल तिथे अशा प्रकारची मानसिकता ही खोडून काढली पाहिजे आणि चांगल्या कामांसाठी योग्य व्यक्तीला आपण साथ दिली पाहिजे. आज या सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या शौर्य दिनानिमित्त मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण एवढं जरी केलं प्रामाणिकपणे, मावळे जसे महाराजांचे होते तसे आम्ही मावळे आहोत लोकांचे, तुमचे मनापासून काम करणारे लोक आहोत, दिवस रात्र काम त्याची पर्वा न बाळगता काम करणारे लोक आहोत. ही नवीन पिढी कच्ची कच्ची बच्चेले आमच्या माता भगिनी, त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं व्हावं याच्यासाठी धडपडणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी त्या दोन तीन गोष्टी सांगून टाका, लिहून टाका उद्या.
पाच हजार कोटीचं नुकसान गोरगरीब शेतकऱ्यांचं झालंय. ते का झालं ते पुरावे निशी आणि कुणामुळे झालं मी सांगत नाही, पण पुरंदरच्या माझ्या जनतेचं झालं एवढं खरं आहे. आणि त्याच्यातून मार्ग तुम्हाला आम्हाला काढायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या सर्वांनी एकत्रितपणे काम करून पुढे जायला हवं. अनेकांना स्वप्न पडत असतात, अख्खं आयुष्य आरामात घालवलेले लोक सुद्धा अनेक प्रकारचे स्वप्न सगळ्यांना पडत असतात. हरकत नाही. विजय शिवतारे पन्नासाव्या वर्षी, अठ्ठेचाळीसाव्या वर्षी आपलं करोडोंचं साम्राज्य सोडून फकीरासारखा दहा वर्ष इथे राहिला आहे. घरचं जेवण नाही, त्याग लागतो लोकांसाठी. ओगाच आपला थोडंफार झाला तर प्रत्येकाला वाटते पैसे आले माझ्याकडे, दहा गुंठे जमीन विकली की वाटते सरपंच व्हावं. आता जमीन विकून ठीक आहे, स्वतःची जमीन, पण दुनियाला लुटून झालेल्या इन्कम मधून, उत्पन्नामधून तुम्हाला अशीच हे करायला लागलं तर ते लोकांना पटत नाही. योग्य वेळेस योग्य उत्तरं दिली जातील. पण निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, आपण सर्वांनी जसं आज आपण हे प्रत्येकाने विचार करावा, प्रत्येक माता बहिणीने विचार करावा, प्रत्येक तरुणाने विचार करावा, पत्रकार असतील सगळे, शेवटी आपण या मातीतले सगळे भूमिपुत्र आहोत. आपली निष्ठा पहिल्यांदा या मातीशी असायला हवी, या समाजाशी असायला हवी आणि मग पक्ष किंवा आणखी कोणाशी असायला हवी. आणि म्हणून सगळ्यांनी जर निश्चितपणे तो जर विचार केला की मी कोणत्याही <clears throat> माझ्या वैयक्तिक स्वार्थापोटी भ्रमित होऊन तालुक्याचं नुकसान करणार नाही, मी माझ्या मातीशी निष्ठा राखेल, मी माझ्या समाजाशी निष्ठा राखेल, असा विचार करून जर सांगितलं आणि आपली सगळी बुद्धी जागृत केली तर मला वाटते चमत्कार घडायला वेळ लागणार नाही, चमत्कार घडणारच आहे. कारण इतिहास घडवणं हे वेड्यांचं काम असतं, ध्येय वेडे. आणि तसा ध्येयवेडेपणा विजय बापू शिवतारे आणि त्यांचे सगळे सहकारी, सगळे शिवसैनिक बघा ना, पंधरा वर्षात एक तरी फुटलाय का? एक नावाला फुटलाय का? एक नाही पडू शकले. गोरगरीब पोरं, शेंबड्या पोरांचा नेता, सर्वसामान्य माणसा, सर्वसामान्य महिला, शेतकऱ्यांचं प्रेम, निश्चितपणे हा इतिहास पुढे देखील घडेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आज सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या तीनशे सत्तर सौर शौर्यदिनी व्यक्त करतो. आणि या शौर्यदिनानिमित्त या महान योद्ध्याला, या महान योद्ध्याला, या गावच्या सुपुत्राला, महाराजांच्या निष्ठावान मावळ्याला, निष्ठावान परत मी म्हणतो, निष्ठावान मावळ्याला कोटी कोटी नमन करतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय सरदार शिवाजीराव इंगळे.
कोणी सिलेक्ट केली जागा? डीजीसीए, आंतरराष्ट्रीय कंपनी. अरे सत्तावन्न कोटी रुपये ही जागा योग्य आहे की नाही बघण्यासाठी डॉज नावाच्या जर्मन कंपनीला दिले आहेत सरकारने. किती? सत्तावन्न कोटी. आणि हे महाराज म्हणतायत की विमानतळाची जागा योग्य नाही. म्हणजे त्या डॉज कंपनी आणि इतक्या मोठ्या कंपनीच्या पेक्षा जास्त बुद्धी आपल्याला आहे. धन्य आहे तुम्ही. पुंजवणीची लाईन म्हणजे तिकडून नाही, नारायणपूरची लाईन, नारायणपूर उपसा सिंचन योजना, हो मीच नाव दिलं होतं मंत्री असताना. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं आणि अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की नारायणपूरला जर तिथून पाणी उचललं तर उंची किती आहे? दोनशे पंच्याऐंशी मीटर, सातशे कोटी जास्त किमतीचे पंप लागत होते आणि वर्षाला सहा कोटी रुपये वीज शेतकऱ्यांना जास्त आली असती. आम्ही तीच लाईन ग्रॅव्हिटीने परिंचावरून शिंदेवाडीत आणली. उंची किती? एकशे दहा मीटर. सातशे कोटी पंपाचे पैसे वाचले, सहा कोटी वीज बिल वाचायला लागलं दरवर्षी. तिथून उचललं, शिवरीला टाकलं, शिवरीतून पाणी ग्रॅव्हिटीने कुठे जात आहे? भिवडीमध्ये जात आहे. भिवडीमध्ये पंप आहे, तिथून वर कुठे जात आहे? नारायणपूरच्या डीसीबी चेंबरमध्ये. जसं आपल्या इथे शिंदवणे घाटात वरची ती टँक आहे तशी डीसीबी डीसी चेंबर तिथे आहे. त्याच्यामध्ये धरण तीनशे फुटावर आहे. जिथे तीनशे फुटाची लाईन संपते तिथे पाणी वर जात नाही आणि पाणी बॅक प्रेशर मारते. बॅक प्रेशर मारला की भिवडीच्या पंपातले जे पंप आहेत, बूस्टर पंप, बॅक प्रेशर मारल्याबरोबर ऑटोमॅटिक पंप सुरू होणार आणि पंप पुढे पाणी ढकलून पुढे देणार, डीसी चेंबरमध्ये टाकणार. पाच वर्ष घालवली यांनी सगळी पत्र यांची, इथून उचला तिथून उचला. त्यांना कोण सांगतंय? म्हणजे हा माणूस सांगताय तो म्हणतो. विमानतळाची जागा कोण म्हणे, कोणतरी कोण व्हाईस चेअरमन की काय आपला व्हाईस राय वगैरे की काय डिफेन्सचा कोणतरी अधिकारी तो. अरे बाबा, डीजीसीए ही ही देशातली सगळ्यात मोठी अथॉरिटी आहे, इंटरनॅशनल सगळे लोक आहेत. कधी काय बोलायचं कधी काय बोलायचं मी टीका करू इच्छित नाही, पण पाच वर्ष वाया गेले. मला दुःख त्याचं आहे. मला वाटतं पुरंदरच्या जनतेचा आशीर्वाद मला त्याच्यामुळेच लागले, नाही तर मेलो असतो कधीच नाही. ते ओपन हार्ट सर्जरी, डायलिसिस, आता डायलिसिस, काल डायलिसिस केलं आणि तरी अठरा तास का. परवा आबा घेऊन गेले मला फलटणला, फलटणहून आलो, ताप एवढा एकशे तीन अंगात, तरी परत मिटिंग केल्या. सकाळी उठून मिटिंग करत मुंबईत गेलो. मुंबईतून नितीन गडकरी साहेबांचा फोन होता मंगळवारी दुपारी दीडचा वेळ. तो घरी नाही गेलो, ताज हॉटेलमध्ये तिथे झोपलो. सकाळी साडेआठचं फ्लाईट, ताजला गेलो. ताजवरून साडेतीन बावीसला मी पोहोचलो होतो, ताप एकशे तीन.
सकाळी साडेआठचं विमान, पावणे सातला निघालो, ताजमधून एअरपोर्टला गेलो, अकरा साडे अकराला पोहोचलो, साहेबांची मिटिंग केली. हा जो रस्ता आहे त्याची वाईट अवस्था आहे. त्र्याण्णव लोक मेलेत आपल्या ह्या रस्त्याच्या कामामध्ये, त्र्याण्णव. त्यामुळे त्या बाबतीत जरा पुश करा म्हणून अतिशय कर्तृत्ववान माणूस आहे गडकरी साहेब. लगेच त्यांनी ते केलं. तिथून परत मुंबई, घरी सकाळी आठ पासून मिटिंग, आज जवळजवळ पाच तास मंत्रालयात मिटिंग. दिव्यामध्ये आमचे शेतकरी आहेत, त्यांचं कोणाला दोन हजार रुपये एका बागाला दिलेत झाडाला, तर दुसऱ्याला दिलेत एक लाख रुपये. ही सगळी विषमता, भ्रष्टाचार बाजूला काढलाय शेतकऱ्याचा. त्या अधिकाऱ्याला हाकलून द्यायला मुख्यमंत्र्यांना लावलाय, त्याची चौकशी करा आणि जिल्हा लेवलचा एक अधिकारी तीन दिवस देऊन सगळा सर्वे करा. मान्य केलं त्यांनी. त्यांच्या प्रिन्सिपल सेक्रेटरी राधा मॅडम त्यांच्याशी चर्चा, एम एस आर डी सीचे प्रमुख गायकवाड राज्याचे प्रमुख त्यांच्याशी चर्चा, सगळ्या करत साडेतीनला निघालो. आबा म्हटलं मग त्यावेळेस मला संडेला त्रास दिला रविवारी, आता गेलो नाही तर आणखी परत अडचण व्हायची. साडेतीनला निघालो, सात वाजता दिव्याच्या शेतकऱ्यांना सगळ्यांना भेटलो. शेतकऱ्यांच्या समोरून सगळे राज्याचे प्रमुख अधिकारी सगळ्यांना स्पीकर ऑन करून चर्चा. मंगळवारी पुन्हा शेतकऱ्यांना घेऊन जाऊन तिथे चर्चा, एकावरही अन्याय होऊ देणार नाही याची खबरदारी घेत मग इथे आलो. आणि ही ताकद कोणी दिली आहे? मी मेलो नाही त्याचं कारण एकच आहे, हे सगळी कामं गुंजवणी अमुक तमुक दोन चारशे वर्षाची, हे नवीन पुणे होणार आहे. मुंबई नवी मुंबई. मी ज्यावेळेस मी बोलायचो की बाबा आता मिल बंद पडल्या, मनी ऑर्डर बंद झाल्या, मिल हे सगळं गोदी बंद पडल्या, आधुनिकीकरण झालं, आता आपल्या मनी ऑर्डर बंद झाले, आपल्याला आता नीट विकास करून पुरंदरलाच मुंबई बनवायची. किती वेळा बोललो आबा मी, हजारो अनेक सभांना झाली ना. आता एअरपोर्ट आला, गुंजवणीचं पाणी आलं, ते वाढत गेलं ना, तर उद्याचं नवीन पुणे, पुणे आणि नवीन पुणे, मुंबई नवी मुंबई, तसं पुणे आणि नवीन पुणे हा आपला सगळा भाग असेल. ज्याला जोपर्यंत शेती करायची तोपर्यंत शेती, ज्याला वाटेल की आता त्या आंबेगावला वगैरे तुम्ही जा, दुष्काळी भाग होता, कोंढरी असतील, बेलदरी असतील, अगदी गरीब शेतकरी आपल्याला, पण शहरात जशी समाविष्ट झालं, चार एकर जमीन होती, एक एकर पहिली विकली, दुसरी एकर जॉईंट व्हेंचरला दिली, राहिलेली दोन एकर पोरं इंजिनियर झाली, त्यांनी स्वतः केली. आज ते सगळे पाच पाचशे हजार हजार कोटीचे धनी आहेत. इथे पाच एकर जमीन जर कोणाची असेल तिचा रेट मिनिमम दोन हजार रुपये फूट होणार आहे. किती झाले? आठ कोटी रुपये एकर.
पाच एकर जमीन किती झाले? पंचवीस कोटी. तुमच्याकडे हॉटेल बांधायला संधी नसेल, पण एखादा हॉटेलवाला येईल, तो बोलेल पंचवीस कोटी तुझे, पंच्याहत्तर कोटी माझे, शंभर कोटीचं हॉटेल बांधतो, पंचवीस टक्के कायमची पार्टनरशिप तुम्हाला पुढच्या दहा पिढ्या एका वेगळ्या फील्डमध्ये काम करू शकतो. जमिनी विकायसाठी नाही, प्रचंड तरुणांना संधी याच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून मित्र हो, राजकारण म्हणून नाही, मी राजकारणी नाही. एखादी गोष्ट आपल्या जमिनीचं पान फेडणे, लोकांचं पान फेडणे, समाजासाठी काहीतरी करणे आणि शंभर दोनशे वर्ष आजही बापूंचं नाव घेतात ना सगळे, त्याच पद्धतीने लोकांच्या आनंद.
अमोल बनकर पत्रकार, प्रभातचे पत्रकार, पत्रकार लोकमंथनचे बापू मुळीक यांचाही. यानंतर यानंतर पत्रकार नऊ महाराष्ट्र आज सकाळचे दत्तात्रय जाधव, लोकमतचे पत्रकार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय हनुमंत वागळे.
या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
यानंतर मिलिंद हनुमंत वागले, इलेक्ट्रिकल मीडियाचे हनुमंत वागले.
धन्यवाद.